मला एखादं काम अंतःकरणापासून करायचं आहे, ही माझी जबाबदारी आहे आणि ती उत्तमरित्या पार पाडू शकतो. आपल्या कार्यालयातील सर्वांनाच बरोबर घेऊन चालायचं असतं. एखादा कर्मचारी चुकला तर त्यास समजून सांगत त्याच्याकडून काम करून घ्यायचं. यातूनच खऱ्या अर्थानं कर्मचाऱ्यांचे अधिकाऱ्यांप्रती मैत्रीची भावना निर्माण करण्याचं काम अनिल नागणे यांनी साडेतीन वर्षाच्या गटविकास अधिकारी पदाच्या कार्यकाळात केले असल्याचे गौरवोद्गार माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी काढले. संगमनेर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अनिल नागणे यांची राज्याचे कौशल्य, उद्योजकता आणि रोजगार मंत्री मंगलप्रभात लोढा यांचे विशेष कार्यकारी अधिकारीपदी निवड झाली आहे. त्याबद्दल त्यांचा पंचायत समितीचे सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीनं माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरातांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे, युवक काँग्रेस अध्यक्ष डॉक्टर जयश्री थोरात, सेवानिवृत्त बँक अधिकारी हनुमंत नागणे, आई उर्मिला नागणे, पत्नी रोहिणी नागणे, राजश्री नागणे, दत्तात्रय नागणे आदी उपस्थित होते.
याला लोकल बॉडी म्हणतात किंवा लोकल गव्हर्नमेंट म्हणतात. एक पोलीस खातं सोडलं तर सगळे खाते तुमच्याकडं, जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती का सगळे खाते आहेत, एक पोलीस खातं फक्त नाहीये. आणि त्यामुळं एक छोटं स्वरूप राज्याच्या गव्हर्नमेंटचं, सरकारचं छोटं स्वरूप जिल्हा परिषद पंचायत समिती असं आहे. तीन स्तरीय आपण आहे. आणि मग खरं जर पोहोचायचं असेल नागरिकांपर्यंत, विकास पोहोचवायचा असेल, गावाचा विकास करायचा असेल तर पंचायत समिती तितकीच महत्वाची ठरते. आणि त्या दृष्टीनं जर काम केलं तर प्रत्येक विभागाचं काम येतं. एवढ्या योजना, आपल्या योजना किती, मी एकदा हिशोब केला होता तर तीनशे पासष्ट योजना केंद्र सरकार आणि राज्य सरकार कोणते असो, सरकार बदलत नसतात, सरकार चालू राहत असतं, आम्ही बदलत असतो, हे लक्षात ठेवा. आणि हे तर प्रशासन जे असतं ना, अधिकारी वर्ग, हे बॅकबोन म्हणतात त्याला, म्हणजे याचा पूर्णपणे जसं शरीराचा पाठी पाठिंबाचा भाग त्याला कणा म्हणतात, तो कणा म्हणजे प्रशासन असतं, तो कधीच बदलत नाही. माणसं बाकी बदलत असतं, आपल्याला माहित नसतं, पेशी बदलत असतात, हे बदलत असतं, पण बॅकबोन कायम असतं. प्रशासन कायम कण्यासारखं काम करत असतं. सरकार कोणतेही येऊ, त्यांच्याकरता भाजप काँग्रेस असा काही भानगड नाही, ते ते कायम असतं, ते प्रशासन काम करीत राहत असतं. जिथं प्रशासन चांगलं असतं, जिथं अधिकारी वर्ग मी खूप पाहिला, म्हणजे मी आता राज्यामध्ये सतरा अठरा वर्ष मंत्री म्हणून राहिलो, महसूल विभाग सांभाळला, सगळे अधिकारी पाहिले, राज्यातले अधिकारी सगळ्या प्रकारचे पाहिलेत, अनेक खाते मी सांभाळले. तेव्हा त्याच्यामध्ये अधिकारी चांगला असला मंत्र्याचा सेक्रेटरी चांगला मिळाला त्याला, प्रिन्सिपल सेक्रेटरी सेक्रेटरी जे पाहिजे तो मिळतो त्यावेळेस, तो एकदा चांगला मिळाला तर त्याचं निम्म काम झालेलं असतं मंत्र्याचं, तोच बरोबर सगळं सांभाळून घेत असतो. हे सूत्र मला पहिल्यापासून माहिती आहे, म्हणून मी आपण पाहिलं असेल की चांगले अधिकारी आणणं, जिथं जी संस्था आहे त्या संस्थेवर सगळ्यात चांगला अधिकारी आणून कसा बसवता येईल की आपल्याला फार पाहण्याची वेळ येणार नाही आणि आपलं प्रशासन चांगलं चालेल, हे कायम सूत्र ठेवून आम्ही काम केले. आणि त्या शोधामध्येच नवनाथनी सांगितलं त्या पद्धतीने आमचा शोध चालू होता, त्याच्यात तुम्ही पक्के सापडले आणि असं सगळे सापडले. एवढ्या म्हणजे सुनील केदार मंत्री होते आणि त्या म्हणजे कडक कार्यक्रम एकदम साधं बोलायचं माहितीच नाही, तर तो तो गडी सुद्धा म्हटलं नाही बाबा हे एक नंबरचा अधिकारी तुम्ही घेऊन जा नक्की. आणि त्या पद्धतीनं आपण नागणे साहेबांना इथं आणलं. आता आपले जे मुख्य अधिकारी आलेले आहेत याला सुद्धा नगरपालिकेला, त्यांचं नाव आहे कोकरे, रामदासजी कोकरे आलेत वाटतं इथं, तेव्हा गेले. हा, तेव्हा त्यांचं काम जे असेल ते सुद्धा घनकचरा ह्या विषयातला आज महाराष्ट्रातला महत्वाचा माणूस होतो. आपण आपण सुद्धा कुणी येऊ, आपण म्हणजे आम्ही असो कुणी मंत्री असेल, कुणी आमदार असेल, कुणी असेल, लक्षात ठेवलं पाहिजे, कायम असं वागलं पाहिजे त्यांच्याशी सुद्धा का ते सुद्धा कॅपेबल आहेत. तुम्ही फक्त आम्ही आमदार झालो, आम्ही मंत्री झालो म्हणून ते कुणी कमी असं समजायचं काही कारण नसतं, त्यांच्या सुद्धा क्षमता असतात चांगल्या. आणि त्या पद्धतीनं त्यांना जर बरोबर घेऊन आपण चाललो सहकार्याच्या भावनेनं तर तुमचं काम सुंदर करून दाखवण्याची ताकद अधिकारी आणि कर्मचाऱ्यामध्ये असते, हे मानणारा मी आहे.
मावळते गटविकास अधिकारी अनिल नागणे म्हणाले की संगमनेर पंचायत समितीमधील सर्व विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या मदतीनं आपण साडेतीन वर्ष विभागामध्ये चांगलं आणि प्रामाणिक काम केलं. सर्वांच्या सहकार्यानंच या पंचायत समितीला माझी वसुंधरा अभियानाचं सहा कोटी रुपयांचं अकरा बक्षिसं तसेच यशवंत पंचायत राज अभियान स्पर्धेमध्ये आदर्श पंचायत समितीचा पुरस्कार मिळाला. या सर्व कामाची दखल घेत राज्य सरकारनं माजी कौशल्य, उद्योजकता आणि रोजगार मंत्री मंगल प्रभात लोढा यांची विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून मंत्रालयात निवड केली आहे. याचं सर्व श्रेय अधिकारी कर्मचाऱ्यांचं असल्याचं त्यांनी म्हटलं.
माझा मनापासून नमस्कार. ज्यांच्यामुळे मी संगमनेर तालुक्यामध्ये आलो, राहिलो, रमलो आणि काही थोडं काम करू शकलो, असे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय थोरात साहेब. एका कार्यक्रमामुळे दोघंही गेले, परंतु आमचे आपले सगळ्यांचेच आदर्श डॉक्टर साहेब सन्माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे आणि दुर्गाताई आज आवर्जून वेळात वेळ काढून इथं उपस्थित असलेल्या अत्यंत सालस प्रेमळ स्वभावाच्या आणि अत्यंत मनापासून समाजकार्यामध्ये काम करण्याची आवड असलेल्या जयश्रीताई, तसेच आवर्जून खूप लांबून लांबून आलेले, खरं म्हणजे आता काय बोलण्याची आवश्यकताच उरलेली नाहीये, मी सगळ्यांचे आभार मानून बसायला पाहिजे अशी परिस्थिती आहे, परंतु दोन मिनिट दोनच मुद्द्यावर बोलणार आहे की इथं भेटलेली माणसं आणि इथं करता आलेलं काम संगमनेर तालुक्यामध्ये. मी पण साहेबांनी सांगितलं, सांगोला तालुक्यातल्या दुष्काळी अशा माणदेशातला मानखटाव, जत, सांगली, आटपाडी ही जी गावं आहेत, माणदेश ज्याला म्हणतो, हा सगळा दुष्काळी पट्टाच आहे. या दुष्काळी पट्ट्यातल्या त्यात पण दुष्काळी असलेल्या गावातला आता थोडंसं चित्र बदललंय, परंतु पूर्वी साहेब आमच्याकडे जानेवारीपासूनच पाण्याचं दुर्भिक्ष असायचं, पिण्याच्या पाण्याचं सुद्धा. अशा महूद गावामध्ये खरं म्हणजे माझे आई वडील इथं आहेत, या दोघांमुळे मी आज इथपर्यंत पोहोचू शकलो, हे मला कुठलाही मनामध्ये न ठेवता सांगावंसं वाटतं. एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव साली शहाण्णव सत्त्याण्णव साली महूदमध्ये थोडीफार शेती होती, वडिलांची बँकेतली नोकरी होती, सगळं व्यवस्थित चाललेलं होतं. पण एक क्रांतिकारी निर्णय माझ्या वडिलांनी घेतला की चार मुलं आहेत आपल्याला, सगळ्यांच्या शिक्षणासाठी पुण्याला जायचं. तो निर्णय आमच्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट ठरला. कदाचित गावीच राहिलो असतो तर काय झालं असतं माहीत नाही, परंतु शिक्षणासाठी पुण्याला येण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी बदलीसाठी प्रयत्न केले बँकेतून, पहिले दोन वर्ष बदलीच झाली नाही. एकट्या आईने शहाण्णव सत्त्याण्णव सालाचा गोष्ट आहे, आम्हा चार मुलांना, माझा सगळ्यात लहान भाऊ तेव्हा केवळ दोन वर्षांचा होता, तिथपासून माझी मोठी बहीण सातवीला होती, मी पाचवीला होतो. अशा सगळ्या चौघांचा म्हणजे कोणीही नातेगोतीजवळ नसताना आईने आम्हाला दोन वर्ष कसं सांभाळलं मला चांगलं आठवत आहे. परंतु आई वडिलांच्या त्या क्रांतिकारी निर्णयामुळे आम्ही चौघही, म्हणजे माझी मोठी बहीण गायनाकोलॉजिस्ट आहे, ती इंदापूरला तिचं हॉस्पिटल आहे छान. माझा सगळ्यात लहान बहीण आज इथं उपस्थित आहे, ती पण इंजिनियर आहे. सगळ्यात लहान भाऊ चार नंबरचा हा आर बी आयमध्ये बेंगलोरमध्ये मॅनेजर आहे. या सगळ्यांना म्हणजे चारही मुलांना अत्यंत जबरदस्त शिकवण ज्यांनी दिली ते माझ्या आई वडिलांप्रती प्रथमतः कृतज्ञ व्यक्त करतो.
संगमनेरमध्ये येण्याची संधी मला साहेबांमुळे मिळाली. नवनाथ भाऊंनी मला सांगितलं, नवनाथ भाऊंनी ती प्रक्रिया सांगितली. साहेबांनी फक्त मला एकदा भेटायला बोलवलं होतं, दोन तीन मिनिटं फक्त, असं ही चिठ्ठी तेव्हा नव्हती, पण तीनच मिनिटामध्ये साहेबांनी मला ये म्हणून सांगितलं. एवढंच सांगितलं होतं की आमच्याकडे भरपूर काम आहे, कुठलंही बेकायदेशीर आम्ही सांगणार नाही, तुम्ही करायचं नाही. मी म्हटलं हे जमलं म्हटलं, तर हे आपलं स्पष्टपणे तेव्हा झालेलं होतं. साहेबांनी कधीही सांगितलं नाही ह्याचं काम करू नको हा शब्द साहेब कामं करा हे कायम सांगितलं, निश्चितपणे सांगितलं, परंतु ह्याचं हे काम करू नका हे साहेबांनी कधीच सांगितलं नाही. आणि कुठलंही बेकायदेशीर काम आम्ही सांगणार नाही, तुम्ही करायचं नाही, ही शिकवण साहेबांची निश्चितपणे मी आयुष्यभर, कारण आमची सुद्धा तीच शिकवण आणि आई वडिलांकडून आणि आमच्या परिवाराकडून मिळालेली असल्यामुळे संगमनेर तालुक्यात आल्यानंतर आपल्याला कोविड काळ नुकताच संपला होता, काय काय करता येईल याचा विचार करत होतो. माझ्या एक लक्षात आलं की संगमनेर तालुका पर्यावरणप्रेमी आहे खूप, म्हणजे दंडकारण्य अभयारण्य मी इथं आवर्जून उल्लेख सॉरी दंडकारण्याचा अभियानाचा उल्लेख आवर्जून करीन. स्वर्गीय भाऊसाहेब थोरातांनी ही जी संकल्पना सुरू केली होती याच्यातून खूप मोठी वृक्ष लागवड झालेली मला दिसली. लोकांमध्ये जाणीव जागृत असलेली जाणीव जागृती दिसली की झाडं, निसर्ग, पर्यावरण. आणि माझं मत असं आहे की तापमान बदल आणि पर्यावरणात होणारे विविध बदल हे मानवजातीपुढचे सर्वात मोठं आव्हान आहे. तर त्याच संगमनेर तालुक्यात खूप चांगलं काम होतंय असं मला वाटलं, तर याच्यामध्ये आपणही काम करूया. तर मियावाकी स्वरूपाची वृक्ष लागवड आम्ही सावनेरला असताना एक अयशस्वी प्रयोग केला होता. तिथं काही यशस्वी म्हणजे ते एक स्क्वेअर फुटामध्ये एवढी झाडं लावायची, कशी लावायची, कुठे लावायची, कुठली झाडं लावायची, ते अयशस्वी ठरलं होतं. परंतु संगमनेरमध्ये मला प्रकाशजी गायकवाड.
यावेळी पंचायत समितीचे लेखाधिकारी प्रदीप वरपे, उमेद अभियान तालुका समन्वयक रवींद्र खलाटे, वरिष्ठ लिपिक भारत घुगे, सार्वजनिक बांधकाम उपअभियंता नाना हिरे, शिक्षण विस्तार अधिकारी कल्याण राऊत, शिक्षक दीपाली रेपाळ, सोमनाथ मदने, देवगाव केंद्रप्रमुख बाळासाहेब जाधव, सारंगधर पांडे, ग्रामपंचायत अधिकारी सुनील नागरे, गंगाधर राऊत, अहमद शेख, गुंजाळवाडीचे सरपंच नरेंद्र गुंजाळ, जवळे कडलकचे सरपंच निलेश कडलक, तिगावचे सरपंच ज्ञानेश्वर सानप, चाणक्य मंडळाचे नितीन नागणे, मयूर पाटील, गुलाब भोसले, ॲडव्होकेट स्वप्नील कोल्हे, राजश्री नागणे आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.